एक हजार दोन हजार कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. ते ढोल वाजतायत, नाचतायत, झेंडे फिरवतायत आणि घोषणा देत आहेत. तर मला आज एवढाच यात इथं पोचल्यानंतर मनामध्ये हा भाव आहे की ह्या हजार दोन हजार मधला मी गेल्या तीस वर्षामधला कार्यकर्ता इथं असायचो. या हजार दोन हजार मध्ये कुठलाही नेता आला, मग तो राज्यातला येऊ, देशाचा येऊ, स्वागताला इथे येणं, तयारी करणं, झेंडे लावणं, बॅनर लावणं आणि इथं स्वागतात मग कुठून तरी गर्दीतनं नेत्यांनी माझ्याकडे बघावं, आपण नेत्याकडे बघावं, इथपासूनचा सुरू झालेला प्रवास आज माझ्या स्वागतासाठी ते कार्यकर्ते, त्यातला मी एक होतो. मला असं वाटतं की ती भावना आज खूप मला प्रकर्षाने जाणवलं की हे माझ्या पक्षात असं होतं. त्याचं पुन्हा एकदा एक उदाहरण मी माझ्या रूपानं पाहतो की अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ता तो प्रवास केंद्रीय मंत्रिपदापर्यंतचा. त्यामुळे एक मनापासून सगळ्या माझ्या पक्ष नेतृत्वाला धन्यवाद देईन. म्हणजे मोदीजींनी, अमितभाईंनी, नड्डाजींनी, म्हणजे देवेंद्रजी आहेत, म्हणजे बावनकुळे साहेब आहेत, आमचे चंद्रकांत दादा आहेत, ते सगळे गडकरी साहेब आहेत, सगळ्या मंडळींनी माझ्यावरती जो काही विश्वास व्यक्त केला. खरं तर मलाही स्वप्नात वाटलं नव्हतं असं काही होणार आहे. म्हणजे ज्या दिवशी मोदीजींचा शपथविधी होता त्या दिवशी मी त्या शपथविधीला आपल्याला जायचं म्हणून एक दिवस अगोदर गेलो, दोनच दिवसाचे कपडे घेऊन गेलो होतो आणि शपथविधी संध्याकाळचा होता. मी सकाळी नऊ वाजता झोपेतच होतो, म्हणजे संध्याकाळी जायचं शपथविधीला. नऊ वाजता नड्डा साहेबांच्या पी एचा फोन आला आणि तो आमचा त्याचं नाव बरंच आहे, तर त्याचा फोन आला आणि म्हटला की साहब को बात करनी है आपसे. तर मला असं वाटलं की आदल्या दिवशी नड्डा साहेबांच्या ऑफिसमधून एक मेसेज सगळ्या खासदारांना आला होता की उद्या शपथविधी झाल्यानंतर सगळ्यांनी माझ्या घरी स्नेहभोजनाला या. म्हणून मला असं वाटलं की जेवढे जमेल तेवढ्या लोकांशी बहुतेक साहेब बोलतायत. तर त्यांनी मला फोन केला, मुरलीजी कहाँ हो, पुणे में हो या दिल्ली में हो? मी म्हणलं साहब दिल्ली में हूँ. तो एक काम करो, असं थोडा पॉज घेतला. मी म्हणलं आता काय, मला काय कळलं, म्हणलं एक शक्यतो पॉज घेतला, म्हणलं काहीतरी गडबड दिसते. तो एक काम करो, ग्यारह बजे पी एम हाऊस आ जाओ, आपको शाम को शपथ लेनी है. मला काही सुधारणा, मी नक्की बघतो की तेच आहेत, आवाज तोच आहे का तेच बोलतायत, मला काही माहित नाही, कारण अपेक्षितच नाही. कारण पहिली वेळ आहे, मी पहिल्यांदा निवडून आपण गेलो आणि पहिल्याच टर्ममध्ये असं काही होत नाही, शंभर टक्के होत नाही. पण ते मला असं वाटतं की ते सगळं एकूण स्वप्न होत होतं, विश्वासही बसत नव्हता, पण दुसऱ्या बाजूला दडपणही येत होतं की आता मात्र हे काहीतरी वेगळंच चाललंय. आणि मग पी एम हाऊसला गेलो, तिथं सगळ्यांना एकत्र बोलवलं, मोदीजी आले, आम्हाला सगळ्या जे काही शपथ घेण्याच्या सगळ्या मंत्र्यांना एकत्र बोलवलं, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, काही सूचना केल्या.
थोड्या मधल्या वेळात घरच्यांना फोन केला की जमलं जे काही विमान मिळत असेल तर सापडत असेल तर या. आता थोडासा त्यांना साडेनऊला कळल्यानंतर एक तासाभरात आवरून ते पावणे अकराला एअरपोर्टला पोहोचले. सव्वा अकराचं फ्लाईट त्यांना होतं ते मिळालं होतं आणि म्हणून ते शपथविधीला आई आणि मुली बायको पोहोचले ते. पण हा इतकं सगळं अचानक होतं, याचं सगळं सांगायचं की काही विश्वास माझा त्या सगळ्या मधल्या दोन चार तासात मलाच विश्वास बसत नव्हता हे काय चाललं. पीएम हाऊसला डायरेक्ट एंट्री काय आणि काय काय असं एकदम. आणि गेल्यानंतर मोदीजी म्हणले क्या पुणेकर कैसे हो म्हणल्यानंतर म्हणलं नक्की एकदम अजून बरं वाटलं की आज यांच्या टीममध्ये आपण काम करणार आहोत आणि संधी मिळतीये, खूप बरं वाटलं. शपथविधी घेताना सुद्धा ते एक दडपण होतं आणि शेवटी तिसरा नंबर होता, त्यामुळे ते एक दडपण होतं आणि कधीतरी संपला आता पाठ करून करून चुकायला लागलो बहुतेक, हातात होतं माझ्या शपथ घ्यायची. आता ते पाठ तरी किती वेळा म्हणलं, पाठ एखादी सही आपण सारख्या मारत बसलो की चुकते शेवटी शेवटी, तसं ते पाठ करता करता शब्द चुकायला लागले का काय असा संशय यायला लागला, म्हणजे ते खिशातच ठेवून दिलं. आणि तो एक वेगळा आयुष्यातला क्षण होता की या सगळ्या प्रवासामध्ये खूप माझ्या नेत्यांनी माझ्या पक्षाने मला संधी दिली. आणि विशेष मी पुणेकरांना धन्यवाद देईन. पुणेकरांचा हा सन्मान यासाठी म्हणेन की विठ्ठलराव गाडगीळानंतर पुण्यातून लोकसभेचा खासदार निवडून गेलेला मंत्री हे चाळीस वर्षानंतर घडते, म्हणून मला असं वाटतं प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराला हा मान आहे की ते आता मंत्री झालाय. आणि म्हणून स्वाभाविकपणे पुणेकरांच्या आता अपेक्षाही वाढल्यात, कामही खूप करायचंय. दोन खाती जेव्हा मिळाली तेव्हा सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार खातं, पण सहकार खातं म्हटल्यानंतर परत पोटात गोळा आला की आता बिग बॉस बरोबर काम करायचं. म्हणजे खरं तर ज्यांना भेटण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते आमच्या नेत्याला भेटण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो, कोणीतरी भेट व्हावी, ओळख व्हावी, नावाने हाक मारावी आपल्याला कधीतरी, अशी धडपड असते कार्यकर्त्याची. स्वाभाविक तीस वर्षाचा आमचा हा सगळा त्यात स्वाभाविक असं वाटतं ना की काहीतरी व्हावं. आज त्यांच्यावर काम करायचंय, दोन बैठका झाल्या, त्यामुळे खरं तर हे सगळं करत असताना आता जबाबदारीची जाणीव, माझ्या पुणेकरांनी मला इतकी मोठी संधी दिली आहे, त्यामुळे आता खूप पुढच्या काळामध्ये पाच वर्ष हे जबाबदारीची जाणीव आहे. या पुणे शहराला जसं प्रचारापूर्वी म्हणत होतो की देशातील सर्वोत्तम शहर करायचं, सर्वोत्तम शहर करायचं म्हणजे काय करायचं तर सर्वार्थानं सर्वदृष्ट्या शहराचे अनेक विषय आहेत. पुढच्या पन्नास वर्षाचा पुण्याचा विचार करून आपल्याला काम करायचं आहे. दिलेली संधी जी आहे, दिलेली जी काही जबाबदारी, त्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे. मी तीस वर्षाच्या काळामध्ये संघटनेत खूप काम केलं. वॉर्डचा अध्यक्षपासून मी आज महाराष्ट्राचा पक्षाचा सरचिटणीस म्हणून वॉर्ड अध्यक्ष, शहराचा विधानसभेचा अध्यक्ष, शहराचा युवक अध्यक्ष, शहराचा सरचिटणीस, असं खूप संघटनेतही काम केलं. आणि आज लोकप्रतिनिधी म्हणून गेले वीस वर्ष नगरसेवक, अडीच वर्ष महापौर म्हणून काम करता आलं. त्यामुळं प्रशासकीय कामाचा थोडा अनुभव असला तरी हे आणि ते खूप वेगळं आहे. म्हणजे पुढे पहिले काही दिवस तर नक्की शिकायलाच लागतील. त्यामुळे झाल्यानंतर मागचे चार पाच दिवस सातत्यानं ब्रीफिंग घेणं किंवा अधिकाऱ्यांसमेत बैठका घेणं, कामाची माहिती करून घेणं, नक्की सिव्हिल एव्हिएशनमध्ये कामाचं स्वरूप काय आहे, इथलं प्रशासकीय सगळी यंत्रणेचं स्ट्रक्चर काय आहे, स्कोप ऑफ वर्क काय आहे, आपल्याला कुठल्या अधिकाऱ्याकडे काय आहे, याचं केलं. सहकार खात्याचंही आमचं दोन बैठका आणि अमित भाईंच्या सोबत झाल्या. त्यामुळे एक सुरुवात आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला आता ती उत्सुकता संपली आणि एक आनंदाचा क्षण होता, तोही सगळ्यांनी आता साजरा केला, सगळ्यांना बरं वाटलं. आता खरी माझी परीक्षा सुरू होणार आहे, ती म्हणजे कामाची.